ह्या ह्या वर्षीच ट्रेंडिंगमध्ये स्पेशल कुठचा चालला आहे आता?
अमरावती अमरावतीमध्ये दोन आमच्याकडे एकदम स्पेशल ट्रेंडिंग मध्ये आहेत. हा एक अमरावती रिअल लेन्स मुखवटा आहे आणि त्यानंतर हा एक देवसेना पॅटर्न. या देवसेना पॅटर्न पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आपण आपल्या शॉपमध्ये तुम्हाला भेटणार.
अच्छा.
ओके.
हा, कारण हा आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करून घेतो हा मुखवटा.
हम्म,
ह्याचे डोळ्यांचे एकदम पाणेरी डोळे आहेत त्याला आणि लुक एकदम तिचं एकदम शिवाजी महाराजांसारख्या
हम्म, हम्म, हम्म.
हा.
काळात सारखं केलेलं तिचं लुक आहे.
बरोबर, छान आहे, छान आहे.
जायचंय.
पूर्ण असा सजवलेला आहे मस्त आणि छान वाटतंय ना, जबरदस्त छान एकदम.
हो, मस्त.
बघा एकदम रिअल वाटतं ना.
खरोखरच फेस.
एकदम हसरा चेहरा आहे तो. तिच्या गालावरती खळी असल्यामुळे तिचे लुक
हम्म, भारी.
हा, मस्त वाटतंय, खरंच खूप छान वाटतंय.
एकदम एकदम मस्त सुंदर वाटतो.
ह्याची काय प्राईस आहे?
हा मुखवटा तुम्हाला तीनशे रुपयाला येणार.
तीनशे रुपये. ओके, पी ओ पीमध्ये आहे ना हा?
खूप छान आहे.
पीओपी मटेरियल मध्ये आहे.
हम्म.
फायबर मध्ये तुम्हाला तशी हाफ बॉडी पण भेटू शकते.
हम्म.
ही हाफ मध्ये तुम्ही स्टँड वरती बसवू शकता किंवा असा पूर्ण साचा असतो फायबरचा, तो तुम्ही पूर्ण साचाही घेऊ शकता.
ओके.
हा पूर्ण पायापर्यंत हा पूर्ण साचा असतो.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण अडीच फुटापासून ते साडेचार फुटापर्यंत आपल्याकडे gauri अवेलेबल आहे.
हम्म. बघा या साईडला पण आहे ना मस्त अशा तयार केल्या आहेत वेगवेगळ्या टाईपच्या गौराई अशा सजलेल्या आहेत आपल्याकडे.
छान आहे.
हे सगळे कॉईन लक्ष्मी हार, हा बकुळी हार आहे, हा पुतळी हार आहे.
हम्म.
परत हा एक Tuljabhavani two in one pattern आहे. म्हणजे तुम्ही तिकडे बघू शकता एवढी व्हरायटी आपल्याकडे लॉंग हार मध्ये आहे.
ओके, इकडे या साईडला
मंडळी नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं पुन्हा स्वागत करते. तर आपण आता आलोय लालबागला. अ, लालबागमध्ये संस्कृती क्रिएशनमध्ये आपण आलोय. इथे खास आहे ना गौरीचे, अ, इथे खास आहे ना गौरीचे मुखवटे वगैरे आहेत, तर ते आम्ही बघण्यासाठी आलोय. तुम्हाला दाखवतो पुढे, आम्ही
आता आपल्याला संपूर्ण आहे ना दाखवतील.
दाखवणार आहेत.
तुमच्याकडे कितीपासून स्टार्ट आहे अं, मुखवटे?
मुखवटा आपल्याकडे तीनशे रुपयापासून चालू होतो, तो साडेतीन हजारापर्यंत आहे.
ओके. ओके.
त्याच्यामध्ये फायबर पीओपी दोन्ही मटेरियलमध्ये तुम्हाला मुखवटा अवेलेबल आहे.
हम्म, हम्म,
त्याचप्रमाणे त्याची बॉडी, त्याचा साचा, त्याच्यात पण फायबर पीओपी मध्ये पण त्याच्यामध्ये व्हरायटी अवेलेबल आहे.
हम्म.
त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या तुमच्या उंची गरजेनुसार तुम्ही ती मुखवटा आणि बॉडी तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
त्यासोबत गौरीचे एवढे तुम्हाला इकडे भरपूर व्हरायटीमध्ये मुखवटे अवेलेबल आहेत.
अमरावती स्पेशल मुखवटा आहे, त्यानंतर
हम्म.
अमरावती, सोलापूर, कोल्हापूर, याई, सातारा सगळ्या प्रकारचे मुखवटे तुम्हाला इथे बघायला भेटतील.
कोकणी आहे, सोलापूर, कोल्हापूर. हो,
पण सध्या जो ट्रेंडिंगचा आहे अमरावती खळीचा मुखवटा,
हा.
हम्म, हम्म.
त्याचेच आपल्या शॉपमध्ये दहा ते पंधरा व्हरायटीमध्ये अमरावती मुखवटा आहे.
ओके. ओके.
सो तुम्ही तुमच्या बजेटनुसार, तुमच्या गरजेनुसार, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही मुखवटा सिलेक्ट करू शकता.
तर आपल्याला ताईंनी सर्व माहिती सांगितली इथे कोणत्या प्रकारचे मुखवटे अवेलेबल आहेत. तर आम्ही आता आमच्या कोकणातल्या घरासाठी, अ, खास इथे गौरीचा मुखवटा घेण्यासाठी आलोय आणि आता चॉईस करतोय.
हम्म, हम्म. ओके.
हा आपला पारंपरिक कोकणी मुखवटा ह्याला म्हणतात. हा आपला पारंपरिक जुन्या पद्धतीचा कोकणामध्ये असा
हम्म.
हो,
मुखवटा बसायचा.
ओके.
कारण हा मुखवटा बघितल्यानंतर एवढं असं भारी वाटतं ना की असेच आपले पहिल्यांदा कोकणामध्ये आता ह्या सगळ्या व्हरायटी आल्या,
हम्म.
हे सगळ्या व्हरायटी आता हे अमरा हा हे अमरावती आता आलेलं आहे.
बरोबर ना? खळी वगैरे ह्या सगळ्या आता आल्या.
बाकी आपले जुने मुखवटे असे असायचे, त्यांना मुकुट
हम्म, हम्म.
हा, असेच असतात.
असायचे मागे मागे मुकुट आले आणि हा कोकणी मुखवटा असा
ओके ओके.
हो,
असायचा ज्याला आंबाडा आणि गजरा यायचा.
गजरायचा.
ह्याची काय प्राईस आहे?
हा मुखवटा तुम्हाला तीनशे रुपयाला येणार.
तीनशे रुपये. ओके, पी ओ पीमध्ये आहे ना हा?
खूप छान आहे.
पीओपी मटेरियल मध्ये आहे.
ठीक आहे. अजून इकडे एखादा असं म्हणजे असं तयार केलेला दाखवा जरा.
हा हा तुम्ही बघू शकता, हा अमरावती मुखवटा आहे.
हम्म.
हा ह्याला सगळ्याला होल येतात, नाकाला, कानाला,
हम्म.
अच्छा.
बिंदीला. हे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तुम्ही त्याला सजवू वगैरे शकता.
दागिने घालू शकतो.
हो,
पूर्ण असा सजवलेला आहे मस्त आणि छान वाटतंय ना, जबरदस्त छान वाटतंय एकदम.
हो, मस्त.
बघा एकदम रिअल वाटतं ना.
खरोखरच फेस.
एकदम हसरा चेहरा आहे तो.
<laughs>
तिला गालावरती खळी असल्यामुळे तिचे लुक
हम्म, भारी.
हा, मस्त वाटतंय, खरंच खूप छान वाटते.
एकदम एकदम मस्त सुंदर वाटते ती.
हा तुम्हाला असा अ, तयार करून पंधराशेपर्यंत भेटेल, बरोबर ना?
नाही नाही, हा मुखवटा पंधराशे.
फक्त मुखवटा तुम्हाला पंधराशेचा आहे.
पंधराशे पण.
बाकी तुम्हाला ज्वेलरी तुमच्या तुम्ही चॉईसनुसार तुम्ही घालू शकता.
ज्वेलरी आपण स्वतः सजवायचं.
Okay okay okay.
Jewellery पण आपल्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये ज्वेलरी अवेलेबल आहे.
हम्म, हम्म, हम्म.
गौरीसाठी नथ, मंगळसूत्र, बांगड्या सगळं अवेलेबल आहे.
ठीक आहे.
आणि ते सगळे आपले कोकणी आहेत ना, खालचे ते आहे ते पॅटर्न.
हो, ते सगळे ह्या फेस मधले सगळे तुम्हाला कोकणी
हा हा.
हम्म.
मुखवटा आहे हा.
हे तीनशेपासून आहे ना स्टार्ट हे सर्व?
हे तीनशे पासून स्टार्ट आहे बघा. कोकणी मुखवटा आहे हा तीनशे वाला आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर हा येतो हा बाई सातारा पॅटर्न आहे.
ओके.
हा बाई सातारा तुम्हाला येणार सातशे रुपयामध्ये. बाकी हळूहळू रेंज पुढे पुढे जशी वाढत जाते. अमरावती आपल्याकडे
हम्म, हम्म.
ए, आम्हाला घेऊन ये ना अजून आधी तू.
बाराशे पासून चालू आहे.
Okay okay.
पप्पानी खाल्लं ते.
या ह्या वर्षीच ट्रेंडिंगमध्ये स्पेशल कुठचा चालला आहे
अजून दोन घेऊन ये आम्हाला.
अमरावती अमरावतीमध्ये दोन आमच्याकडे एकदम स्पेशल ट्रेंडिंग मध्ये आहेत.
आता?
हा एक अमरावती रिअल लेन्स मुखवटा आहे आणि त्यानंतर हा एक देवसेना पॅटर्न.
हम्म, हम्म.
या देवसेना पॅटर्न पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आपण आपल्या शॉपमध्ये तुम्हाला भेटणार.
ओके
अच्छा.
ओके.
हा, कारण हा आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करून घेतो हा मुखवटा.
हम्म, हम्म.
ह्याचे डोळ्यांचे एकदम पाणेरी डोळे आहेत त्याला आणि लुक एकदम तिचं एकदम शिवाजी महाराजांसारख्या
हम्म, हम्म, हम्म.
हा.
काळात सारखं केलेलं तिचं लुक आहे.
बरोबर, छान आहे, छान आहे. हे आता कशामध्ये आहे हा? पी ओ पी ओ पीमध्येच आहे.
हा पीओपी मध्येच आहे.
हे बघा, बघताय मस्त असं छान आहे ना, तयार केलं आहे जबरदस्त.
हम्म. सगळे अलंकार वगैरे घातलेत ना, खूप छान दिसत.
हम्म. छान आहे. ह्याची प्राईस काय बोला?
हा मुखवटा तुम्हाला येणार बावीसशे रुपयाला.
अच्छा, ठीक आहे, छान आहे.
बावीस रुपयाला. मस्त वाटतं. हम्म, जबरदस्त वाटतं. आता पी ओ पी आणि आपला फायबरमध्ये आहे ना, असं म्हणजे एक अ, काय म्हणजे डिफरन्स काय आहे?
आता जर तुम्हाला मुखवटा रेखीव हवा असेल, जर मुखवटा देखणा हवा असेल तर पीओपी मध्ये घ्यायचा आणि जर तुम्हाला लॉंग लास्टिंग हवा असेल, म्हणजे त्याला पाणी वगैरे लागल्यावरही काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, तो फायबरचा घ्यायचा.
ओके. हम्म, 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 हम्म.
फायबरमध्ये पण आपल्याकडे ह्या वर्षी हा आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करून घेतलेला आहे. हा लेन्स मध्ये मुखवटा आहे. त्याच्या डोळ्यांमध्ये तुम्ही बघू शकता रिअल लेन्स टाकलेले आहे त्याच्यामध्ये.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही हा मुखवटा हा आपण फायबर मध्ये मॅन्युफॅक्चर केलेला मुखवटा आहे.
बरोबर, छान वाटतं.
हा सेम अमरावती पॅटर्नच आहे, फक्त फायबर मध्ये आहे.
जबरदस्त. फायबरमध्ये आहे. ओके, छान, मस्त. याची प्राईस काय बोलाल?
हा फायबरचा मुखवटा आपल्याकडे बाराशे पासून ते साडेतीन हजारापर्यंत चालू आहे.
चालू आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही रेंजमध्ये तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही चॉईस करू शकता.
हम्म. चॉईस करू शकता.
आता आपण बघतोय अ, गौराईला ज्या बॉडी बॉडी तयार करतात तर इकडे आता दाखवत
पूर्ण अखंड
ह्या पूर्ण तुम्हाला येतात, ह्या फायबरच्या असतात.
आहेत ताई. हम्म.
फायबरमध्ये तुम्हाला तशी हाफ बॉडी पण भेटू शकते.
हम्म.
ती हाफ मध्ये तुम्ही स्टँड वरती बसवू शकता किंवा असा पूर्ण साचा असतो फायबरचा, तो तुम्ही पूर्ण साचाही घेऊ शकता.
ओके.
हा पूर्ण पायापर्यंत हा पूर्ण साचा असतो.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण अडीच फुटापासून ते साडेचार फुटापर्यंत आपल्याकडे gauri अवेलेबल आहे.
हम्म, हम्म.
तर तुम्ही तुमच्या साईजनुसार, गरजेनुसार तुम्ही ती तुम्ही चॉईस करू शकता.
आता हे किती फुटाचं आहे?
ही तीन फुटाचा साचा आहे. हा हा पूर्ण डिसमेंटल होतो.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
ह्याचे हात वगैरे पूर्ण डिसमेंटल होतात.
हम्म, बरोबर, डिसमेंटल होतं ते पूर्ण
तुम्ही व्यवस्थित एका बॉक्समध्ये पॅकिंग वगैरे करून ठेवू शकता.
करून ठेवू शकता. ह्याची प्राईस म्हटलं तर कितीपर्यंत जाईल अंदाज?
तर आपल्याकडे फायबरची बॉडी आहे ती साडेसहा हजारापासून ते तेरा हजारापर्यंत आहे.
हम्म.
हाईटनुसार तुमच्या त्याच्या फिनिशिंगमध्ये पण फरक असतो, फायबरच्या मटेरियलमध्ये पण फरक असतो.
ओके.
तुम्ही फायबरचं जसं तुम्ही चांगल्या क्वालिटीचं फायबर घेणार तर त्याची प्राइस रेंज थोडीशी जास्त असते. जर मिक्सिंगमध्ये घेतलं तर प्राइस रेंज थोडीशी कमी असते.
हम्म. आता याची प्राईस कितीपर्यंत आहे?
तर ही तुम्हाला येणार साडेसात हजाराला बॉडी येणार पूर्ण फायबरची.
ओके, फायबरचे म्हणजे लॉंग टाईमला मस्त आहे, टेन्शन आरामात याची.
हा, ही एकदा घेतल्यावरती बारा ते पंधरा वर्ष तुम्ही मिनिमम वापरू शकता.
आणि या साईडला बघता इकडे आहे ना आपल्या गौराई आहे ना संपूर्ण तयार केलेले आहेत.
पूर्ण तयारच केलं.
हे तीन फुटाचे आहे ना?
ती चार फुटाची आहे, ती बाजूला आहे ती पावणे चार फुटाची आहे, ही तीन फुटाची आहे आणि ती तिकडे लाल साडी आहे ती साडेतीन फुटाची आहे.
चार फुटाचे, पावणे चार फुटाचे, हे तीन फुटाचे. हे बघा या साईडला पण आहे ना मस्त असे तयार केले आहेत वेगवेगळ्या टाईपच्या गौराई अशा सजलेल्या आहेत आपल्याकडे. आणि हे स्टँड आहेत ना?
हा, हे स्टँड हाफ बॉडीसाठी ते स्टँड असतात.
ओके. स्टँड जर घेतला ना सिंगल तर कितीपर्यंत जाईल?
स्टँड आपल्याकडे दीडशे पासून साडेपाचशे पर्यंत स्टँड आहे. उंचीनुसार त्यांची प्राइस आहे.
तीन प हा तीनशेपासून स्टँड आहे.
आणि आपल्याकडे जे स्टँड आहेत ना हे सगळे जाडपट्टीमध्ये आहेत. तर मार्केटमध्ये पातळ पट्टी आणि जाडपट्टी असे दोन व्हरायटी असतात.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
तर आपल्याकडे फक्त जाडपट्टीचे स्टँड आहेत, जेणेकरून हाईट वजन त्याचं सेम झालं पाहिजे.
बरोबर बरोबर. असंच आहे इकडे.
हो, तयार केलेल्या सुद्धा आहेत पूर्ण मुखवटे तयार आपण घेऊन सुद्धा तयार करू शकतो.
अन जबरदस्त आहेत. हम्म. हो.
इकडे वेगवेगळ्या म्हणजे कोकणी म्हणा, अमरावती म्हणा, सोलापुरी म्हणा, कोल्हापुरी म्हणा, सगळ्या व्हरायटीच्या gauri इथे उपलब्ध आहेत.
हां हां.
काहीचा मुखवटा खरेदी केल्यानंतर सजवण्यासाठी इकडे दागिने पण आहेत, पारंपरिक बरेच दागिने आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो आम्ही.
हम्म. आता बघूया आपण, चला.
तीन फुटाची ज्वेलरीमध्ये पण ठुशीमध्ये आपल्याकडे सात ते आठ व्हरायटी आहे गौरीच्या.
हम्म.
अशी जाडमध्ये आहे, परत ही चोकरमध्ये पण आहे ठुशी.
हम्म, हम्म.
ह्या सगळ्या नवीन आल्या आहेत.
ओके.
आणि नंतर आपले गौरीचे ही तुम्हाला येणार साडेचारशे रुपयाला.
ताई, ह्याचं काय आहे प्राइस?
साडेचारशे.
ठीक आहे. इकडे हे सगळे कॉईन, लक्ष्मी हार, हा बकुळी हार आहे, हा पुतळी हार आहे.
हम्म.
परत हा एक Tuljabhavani two in one pattern आहे. म्हणजे तुम्ही तिकडे बघू शकता एवढी व्हरायटी आपल्याकडे लॉंग हारमध्ये आहे.
ओके, इकडे या साईडला.
अच्छा, हां
तर तुम्ही ह्याच्यापैकी कोणताही सिलेक्ट करून आपल्याकडे सगळ्या व्हरायटीचे दागिने अवेलेबल आहेत.
बरोबर, यूज करू शकतो. इकडे बघतोय समोर आहे ना वेगवेगळ्या टाईपच्या अ, दागिने आहेत इकडे.
मध्ये पण एवढे प्रकार आहेत.
हे काय बोलताय?
ठुशी ठुशी गळा बंद असते ना,
ओके ओके.
हां हां
आता कसं जवळजवळ यायला लागलं आहे तर
दिवस आता जवळ यायला लागलेत गणपती बाप्पांचे, त्याच्यामुळे कुठे पण तुम्ही शॉपमध्ये गेलात ना तर तुम्हाला गर्दी बघायला मिळेलच.
हम्म,
तर आता मी मुखवटे बघते आणि त्यातला जो आपल्याला आवडणार आहे तो आम्ही घेणार आहोत. सुरुवात केली आम्ही आता बघायला, है ना.
हम्म, हम्म.
मग हा कसा वाटतो तुम्हाला?
चांगलं आहे, कसं काय ना, आता तू सजवल्यानंतर भारीच वाटेल ते, छान वाटेल.
हा हा बघूया.
हम्म.
मध्ये काय करायची गरज आहे?
ते आता हे छोटे आहे ना ह्याच्यापेक्षा बोलले ते.
हा, ही ही छोटी आहे, त्याच्यामध्ये आपण अलंकार घालू शकतो.
हम्म.
काय तो आता सजवलेला काढ.
ओके, छान आहे. हे किती बोलत आता हे संपूर्ण पंधराशे ना?
तर अमरावतीचा मुखवटा आहे हा आणि खूप छान आहे. गालावरती खळी आहे, एकदम असं रिअल सारखं वाटतंय ना, खूप भारी वाटतंय.
हम्म, छान आहे आणि ट्रेंडिंगमध्ये आहे ह्या वर्षापासून, त्यासाठी आम्ही हा चॉईस केला आहे.
सगळ्या गोष्टी ट्रेंडिंग मध्ये आहे. तर आम्ही हो
आणि या गौरीच्या मुखवट्यासाठी लागणारे जे अलंकार आहेत तर ते आम्ही आता सुरुवात करतोय घेण्यासाठी.
न तिकडे घेतली आहे मी.
हो, हे दादा आहेत ना इकडे आता कॉल केलाय आता दादाने घरी सर्व व्हिडिओ कॉलिंगवरती चालू आहे बघा <laughs> घरामध्ये. बघ ना.
मी सेकंड टाइम आलो इकडे.
अच्छा, <laughs> दरवर्षी तुम्ही इथे येता का?
नाही, म्हणजे आता पहिल्यांदा घेऊन गेलेलो, सेकंड टाइम पुन्हा आलो.
म्हणजे तुम्ही पहिल्यांदा घेऊन गेलेलात.
हा ती
अच्छा, तर दादा आले तिकडे पुन्हा, अं, पुन्हा एकदा आलेत बोलतात शॉपिंगसाठी. इथून ते ऑलरेडी पहिल्यांदा एक मुखवटा घेऊन गेले होते
अं,
येस येस.
आणि पुन्हा आले, त्यांना आवडलं.
अं,
तुमचं युट्यूब चॅनल आहे का?
हो हो.
त्यांचं नाव?
अं, Shreya Suraj vlogs.
छोटी साईज नाही,
तुम्ही कुठून आलात दादा आता? आलात कुठून तुम्ही?
मी भांडूप.
भांडूपवरून. आणि को- कोकणातलेच की तुम्ही?
भांडूप.
नाही की इकडे?
नाही, आम्ही साताऱ्याचे, पण आमच्या
ओके ओके. म्हणजे इकडे तुम्ही अं, भांडूपला तुमचे गावी घेऊन जाता.
हा नाही, गावी घेऊन चाललो आमच्या. Yes.
Okay okay.
आम्ही सगळ्यांना गोल्डनचीच ज्वेलरी घालतो.
साताऱ्याला.
हा, ऑलरेडी बहिणीने घेतले आणि सेम आवडले म्हणून पुन्हा रिपीट करतोय आम्ही.
हम्म. ओके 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 ओके, ठीक आहे. हम्म. तर अ, आपले दादा पण आले होते भांडूपवरून आणि आपलं चॅनलचं नाव विचारलं आणि ते सबस्क्रायबर झाले आहेत नवीन.
सेम रेट आहे.
<laughs> ते पण भेटेलच आपल्याला व्हिडिओमध्ये.
<laughs>
त्यांचा पण एक्सपिरियन्स चांगला आहे इथे, मस्त आवडलं त्यांना पण, त्यासाठी ते आले परत.
हा हा. येस.
तसं पॅटर्न नाही आहे ते.
तसं सेम मध्ये देऊ का?
हम्म, हम्म,
तेच घेऊन जा माहिती.
दाखवा ना.
तुम्हाला मी सेट बनवून देते पूर्ण.
हो,
हम्म,
ह्याला काय बोलतात तुम्ही बोला?
चंद्रकोर, छोटं मंगळसूत्र.
हम्म,
दागिने आपण घेतलेत. अं, इकडे थोडे बघा, हे झुमके आहेत, नथ आहे आणि हे चंद्रकोर मंगळसूत्र आहे.
हम्म,
खूप छान आहे, छोटा आहे, गळ्यास तसंच येणार आहे, पण खूप छान वाटतंय.
मॅडम, दुसरे थोडस.
हम्म, भारी वाट. इकडे समोर बघताय लालबाग राजाचं विराजमान होतं आणि खूप अशी तयारी चालू झालेली आहे लालबाग राजाची. या गल्लीमध्ये ना तुम्हाला असे एक दोन दुकानं असे सोडून आहे ना इकडे अ, गौराईची दुकानं भेटेल, वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आहेत, अगरबत्तीची दुकानं आहेत. तर मंडळी तुम्ही अ, लालबागमध्ये आलात ना तर संस्कृती क्रिएशन म्हणून आहे, तिथे या.
मोठं असं दुकान आहे यांचं आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीचे गौराई आहेत, पॅटर्न आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. नक्की विजिट करा इथे. तर मंडळी, आमचा गौराईचा मुखवटा घेऊन झालेला आहे, प्लस दागिने पण घेतले. पाठीमागे बघताय तुम्ही, मस्त असे मुखवटे आहेत, विथ दागिने पण आहेत आणि या साईडला बॉडी पण आहे.
तयार मुखवटा पण आहे.
अ, पाठीमागे बघताय बॉडी पण आहे तिकडे तयार, पूर्ण गौराई आपली तयार झाली इकडे पाठीमागे. तर मस्त असं आहे ना, व्हरायटीज आहे त्यांच्याकडे. नक्की तुम्ही पण विजिट करा लवकरात लवकर, कारण नंतर मग आहे ना खूप गर्दी होणार आहे. लालबागमध्ये आहोत आम्ही आता. तर मंडळी, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.